माणूस म्हणून जगण्यासाठी ज्या ज्या महामानवांनी आपल्या आयुष्याचं बलिदान केलं त्या सर्वांना या ठिकाणी प्रथम आपल्या सर्वांतर्फे, माझ्यातर्फे, आपल्या धर्मराजा हायस्कूल परिवारातर्फे या ठिकाणी त्यांचं अभिवादन करतो. या जिल्ह्याचे सहकार महर्षी स्वर्गीय भास्करराव शिंगणे साहेब यांना सुद्धा मनापासून अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, ज्या शाळेत मी दहावीपर्यंत शिकलो त्या शाळेचे आदरणीय सचिव सन्माननीय सुबोध काका मिश्रीकोटकर, त्यांचं उपस्थित सर्वच अध्यक्ष, उपाध्यक्ष, उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सन्माननीय गौरीभाऊ जिंतूरकर, तालुका अध्यक्ष राजूभाऊ शिरसाट आणि शहरातील सर्वच राष्ट्रवादीचे तोलामोलाचे सर्व नेते, अमेना अजीज उर्दू हायस्कूलचे संचालक सन्माननीय कासिफभाई, उपस्थित सर्वच विद्यार्थी मित्र, भारतीय संविधान आतापर्यंत हा जो विषय आहे त्याच्यामध्ये आपण ही जी प्रास्ताविका आहे ही प्रास्ताविका मी अगदी पहिलीपासून जेव्हा शाळेमध्ये होतो तेव्हापासून तर दहावीपर्यंत ही प्रास्ताविकेचंच आपण या ठिकाणी वाचन केलेलं आहे किंवा ही पाठ केलेली आहे. पण याच्या पुढचं ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब असतील, ज्या माणसाने अहोरात्र कष्ट करून स्वतःच्या रक्ताचं पाणी करून तुमच्या आमच्यासाठी जे संविधान लिहिलं आणि ज्या संविधानावर हे भारत राष्ट्र संपूर्ण आज वाटचाल करताय त्याची माहिती आपल्याला असणं फार गरजेचं आहे. संविधान समिती ज्या वेळेला स्थापन झाली त्या संविधान समितीचे अध्यक्ष भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब होते आणि त्यावेळेला जेव्हा ही मसुदा समितीने काम सुरू केलं तर या कामामध्ये समितीमध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या सर्व सदस्यांपेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी या ठिकाणी हे संविधान लिहिणं चालू असताना त्यांचा स्वतःचा मुलगा वारला, पण तरी आपलं काम सोडलं नाही, त्यांची तब्येत बिघडली, तब्येतीकडे सुद्धा दुर्लक्ष केलं, पण या देशासाठी, या तुमच्या आमच्यासाठी आपल्याला कोणत्या स्वरूपात वाटचाल करायची आहे, एवढं मोठं बलिदान, एवढा मोठा महान त्याग या व्यक्तीचा आहे. व्यक्ती म्हणून हे खऱ्या अर्थानं राष्ट्रपुरुष आहेतच, परंतु यांचं जे कार्य आहे ते दीपस्तंभाप्रमाणे तुमच्या आमच्या जीवनामध्ये नेहमी आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शक ठरणार आहे. त्यांचा जो आचार विचार त्यावेळेचा होता त्याच आचारा विचारावरती, त्याच धर्तीवरती आज देश चालू आहे. समान मताचा अधिकार, मग तो गरीब असो श्रीमंत असो, प्रत्येकाला एका मताचा अधिकार, जसं या ठिकाणी सरांनी सांगितलं की खऱ्या अर्थानं रयतेचं राज्य जे शिवाजी महाराजांना, छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत होतं ते रयतेचं राज्य निर्माण व्हावं. राजा हा अनुवंशिकतेने तयार झालेला नसावा, तर तो तुमच्या आमच्यातला बहुजन समाजाचा नायक असावा अशी जी उदात्त भावना त्यावेळेला होती, त्यातून या लोकशाहीचा जन्म झाला. आणि खऱ्या अर्थानं जेव्हा संविधान निर्मिलं गेलं तर हे संविधानाची जी पुस्तिका आहे ते पुस्तक आपण या ठिकाणी तुमच्या या बालदशेमध्ये कदाचित ते तुम्ही वाचलं पण तरी ते समजून घ्यायला थोडंसं अवघड जातं, म्हणून आपण या ठिकाणी या पुस्तकाचं एक प्रकाशन या ठिकाणी केलं. हे एक थोडंसं ब्रीफिंग आहे, म्हणजे भारतीय राज्यघटना जी आहे त्या राज्यघटनेचा हा एक ब्रीफ विषय आहे जो तुम्हाला या विद्यार्थी दशेमध्ये माहिती पाहिजे. आज मुलांवरती संस्कार होत आहेत, परंतु मुलांना मोबाईल, टीव्ही आणि आजचा जो सगळा चाललेला उपक्रम आहे याच्यामध्ये कुठंतरी राष्ट्रपुरुषांचं, ज्या लोकांनी आपला संसार पाहिला नाही, आपलं स्वतःची तब्येत पाहिली नाही, आपला स्वतःचा आर्थिक कारभार पाहिला नाही, पण तुमच्या आमच्यासाठी त्यांनी त्यावेळेला केलेलं जे बलिदान आहे, त्यांनी जो केलेलं कार्य आहे त्या कार्यावरच तुम्ही आम्ही आज या ठिकाणी सुखानं जीवन जगतोय. म्हणून आपण त्यांच्या प्रती उतराई होण्यासाठी माझी सर्व विद्यार्थी मित्रांना विनंती आहे, हे पुस्तक तुम्हाला दिलं जाईल. या पुस्तकाचा उपयोग तुम्हाला भविष्यामध्ये सुद्धा ज्या स्पर्धात्मक परीक्षा असतील त्याच्यामध्ये सुद्धा याचा उल्लेख होईल. हा मित्रांनो हसण्याचा विषय नाही, परंतु याच्यामध्ये जेव्हा हे पुस्तक तुम्ही वाचाल आणि हे समजून घ्याल त्यावेळेला पुढच्या तुमच्या जीवनामध्ये तुमची दिशा कशी असायला पाहिजे, कायदेविषयक ज्ञान असेल किंवा ज्या वेगवेगळ्या परिस्थितीत आपल्याला भारतामध्ये जेव्हा म्हणजे या ठिकाणी आपण जेव्हा मार्गक्रमण करतो विविध विषयाचं ज्ञान आपल्याला या पुस्तिकेतून मिळणार आहे. सर्वांनी हे पुस्तक नेऊन कपाटात ठेवायचं नाही, तर खऱ्या अर्थानं या पुस्तकाचा अभ्यास करायचा. या ठिकाणी बरेचसे संस्थाचालक आहेत. भाऊसाहेब या ठिकाणी या हा जो विषय आहे कोल्हे सर, या विषयाचा कमीत कमी एक म्हणजे राज्य सरकारने पण हा निर्णय घेणं आवश्यक आहे की एक विषय जसं आपलं सामान्य ज्ञान असेल किंवा या याच्यामध्ये असेल तसं या या विषयाचं सुद्धा एक नॉलेज विद्यार्थ्यांना निदान पाचवी पासून दहावी पर्यंत द्यायला पाहिजे. भारतीय राज्यघटना मुलांना समजेल आणि त्याचा कुठेतरी पुढे आपल्याला जीवनामध्ये उपयोग होईल. असो, आज या ठिकाणी माननीय आपल्या संस्थेचे सचिव, आमचे मार्गदर्शक या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं पूर्ण संचालक मंडळ या ठिकाणी उपस्थित झालं त्याबद्दल आणि या कार्यक्रम या ठिकाणी आपल्याला जो संपन्न होतोय त्या कार्यक्रमासाठी मदत केली म्हणून मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी संविधान जनजागृती म्हणून या ठिकाणी या पुस्तकाची आम्ही छापून प्रिंट तयार केली आणि ती विद्यार्थी मित्रांपर्यंत तुमचं ज्ञान वाढवण्यासाठी मिळावी असा एक प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी आहे. आपण सर्वजण या ठिकाणी सर्वांनी या शाळेच्या सर्व संचालकांनी आम्हाला त्याबद्दल सहकार्य केलं. जालना चौफुली म्हणजे हॉटेल वीराच्या जवळपासून तर जाफराबाद चौफुलीपर्यंत मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. प्रोत्साहन म्हणून तुम्हाला अकरा हजार रुपयाचं प्रथम बक्षीस पण त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांनी त्या स्पर्धेमध्ये सहभाग घ्यावा अशी मी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे या ठिकाणी आवाहन करतो आणि थांबतो.
रिपब्लिकचा शेवट आहे, स्वतः प्रत अर्पण करत आहोत. ही राज्यघटना भारतीय लोकांनी लिहिली, भारतीय लोकांना अर्पण केलेली आहे. आणि राज्यघटनेचे सहा शब्द आहे ते निश्चितपणे लक्षात ठेवा विद्यार्थ्यांनो, मित्रांनो, ज्यामध्ये आहे लोकशाही. भारतीय भारतामध्ये लोकशाही आहे, लोकांनी लोकांसाठी लोकांकरिता चालवलं शासन. समाजवादी की भारतामध्ये गरीब आणि श्रीमंत असा भेदभाव असणार नाही. धर्मनिरपेक्ष, भारताचा कोणताही धर्म नाही, धर्म व्यक्तिगत बाब असेल. सार्वभौम, भारतामध्ये परकीय शक्तीच्या हस्तक्षेपापासून मुक्त असेल. गणराज्य, सर्वसामान्यांचं राज्य, इथला राज्यप्रमुख जन्माने नव्हे कर्मानं आणि कर्तृत्वानं उभा राहील. आणि समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, सार्वभौम प्रजासत्ताक, अंतिम सत्ता प्रजेचीच राहील. या सहा शब्दाचा अर्थ जरी कळला तर पंच्याहत्तर वर्षामध्ये भारतीय संविधानामुळे भारत जगातला बलाढ्य देश बनला, प्रभावशाली देश बनला. कारण याच राज्यघटनेनं अमेरिका अध्यक्ष लोकशाही आहे, अमेरिका अध्यक्ष लोकशाही आहे, इंग्लंड संसदीय लोकशाही आहे, इंग्लंड लोकशाहीची जननी आहे, तरी पण जगातली सर्वात मोठी लोकशाही भारत आहे. तर या सर्व देशांनी सर्वांना एकाच वेळी मतदानाचा अधिकार दिला नाही. भारतीय राज्यघटनेने डॉक्टर आंबेडकरांचं ग्रेटनेस आहे, या राज्यघटनाकारांचं ग्रेटनेस आहे की अठरा वर्ष पूर्ण करणाऱ्या प्रत्येकाला हे मतदानाचा अधिकार मिळाला. त्याच बळावर हा बलाढ्य देश उभा राहिला. आणि म्हणून म्हणून स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता या तत्वाच्या बळावर आम्ही देशात नव्हे जगात सर्वोच्च म्हणू शकतो, हा संकल्प करूया. आणि यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आदरणीय दिलीप कुमारजी झोटे साहेब, आदरणीय दिलीप कुमारजी झोटे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं, विचार व्यक्त करावे.